एक सुद्धा चांगली अशी काही पॉलिसी आणली नाही आपल्या देशामध्ये जेणे कोणाचा फायदा झाला असेल ना नोटबंदीचा झाला ना जीएसटीचं झाला ना काही काय केलं आपल्या देशामध्ये आणि मग दहा वर्षानंतर प्रचार कशावर करतायत प्रधानमंत्री महोदय येऊन बोलतात त्यांचे मोठे मोठे ने, नेते येऊन बोलतात मटन मांस मच्छी खाणार हे विरोधी पक्ष आहे म्हणजे तुम्ही विचार करा दहा वर्षानंतर त्यांना शोध लागले की आम्ही काय खातो ठीक आहे मी इथे पट्ट खातो मी मांस खातो मी मटन खातो मी मच्छी खातो तुम्ही कोणी ना मला सांगणार आहे की तुम्ही मटन खाता मच्छी खाता, खाता मांस खाता, खाता, खाता ते काय चुकीचं आहे खातो आम्हाला काही भीती नाही आहे मला एकच आता विषय पडलेला आहे जर तुम्ही राऊत साहेब तुम्हाला जिंकायला लागेल तिथे कारण मटण मास मच्छी भाजपाला वरतून बोलतात मग इथे कोंबड्यांचं काय होणार हा हो पण त्यांचा धंदा बंद होईल ते जाऊ दे मग त्यांनी बंद करण्यापेक्षा तुम्हीच बंद करून टाका त्यांचा पण आज आपण पाहतोय मटन सुरू झालेला आहे आज आपण पाहतोय भलत्याच विषयाकडे चाललेले आहेत आणि आज तुम्हाला सांगतो मी पुन्हा एकदा सांगतोय मी हे परत परत सगळ्या सभेत सांगत असतो की भाजपा ही निवडणूक जिंकत नाही हे लिहून घ्या आणि हे काय मी हवेतलं बोलत नाही मी काही पोलिटिकल रीडिंग करत असतो काही राजकीय गोष्टी वाचत असतो बघत असतो ऑब्झर्वेशन असतं त्याच्यात पहिला इंडिकेटर जेव्हा जेव्हा भाजप कुठचंही राज्य हरायला येतं तेव्हा पहिली गोष्ट ते करतं म्हणजे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करतं दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हिंदू मुस्लिमवर बोलायला प्रयत्न करतात ते नाही झालं तर मग पाकिस्तानवर बोलायचा प्रयत्न करतात ते नाही झालं तर मग हिंदू हिंदू मध्ये जातींमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ओ पाकिस्तानवर बोलायचे भाजपला अधिकारच नाही कारण पाकिस्तान पाकिस्तानबद्दल तुम्ही बोलताय इंदिराजींनी त्या पाकिस्तानचे दोन तुकडे काही वर्षांपूर्वी केले होते तशी हिंमत जरा दाखवा आणि चीनवर बोला असं मी भाजपला आज सांगत आहे चीनवर बोलायची हिंमत नाही पण आज दहा वर्षानंतर काही करण्यासारखं नाही दाखवण्यासारखं नाही आणि दहा वर्षानंतर आत्ताच्या या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन ताईंना जे आपले अर्थमंत्री आहेत त्यांना अर्थसंकल्प सादर करत असताना अशा सोड लागलेला आहे की ह्या देशामध्ये चार जाती आहेत चार प्रमुख जाती आहेत त्यांनी सांगितलं आता मी ह्यांची सेवा करणार ह्या चार जातींची सेवा करणार माहिती कुठच्या जाती त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं पहिली जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे शेतकरी आहेत दुसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे युवा आहेत तिसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ती महिला आहेत आणि चौथी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे गरीब आहेत विचार करा आहे ना दहा वर्ष लागली आणि पंच्याहत्तर वर्ष लागली शोधायला की आपल्या देशामध्ये शेतकरी आहेत युवा आहेत महिला आहेत आणि गरीब आहेत मग दहा वर्ष जे जुमलेबाजी सुरू होती दहा वर्षाची भांडणं लावणं सुरू होती दहा वर्षाची आंदोलन सुरू होती जे काही त्यांची वचनं होती ते सगळी तोडून सगळीकडे होर्डिंग वगैरे लावून देशभरात जगभरात फिरून झाल्यानंतर मणिपूरला न जाता महाराष्ट्रात न येता आता हे सांगत आहेत की आम्ही ह्या चार वर्गाची सेवा करणार आज ह्या देशामध्ये हे चार वर्गांमधून आहे खुश तरी कोण हो थील थील, आज आपण पाहतोय शेतकरी वर्ग जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात इथे भागायत असतील आपले विदर्भातले शेतकरी असतील आपले मराठवाड्यातले शेतकरी असतील उत्तर भारतले असले असतील सगळेच शेतकरी असतील आज तुम्ही मला सांगा जिथे जिथे प्रत्येक जिल्ह्यात मी जात आहे गेल्या दोन अडीच वर्षात जेव्हाही आपत्ती आली पाच वर्षात पूर्णपणे पण गेल्या दोन अडीच वर्षात या मिंदे सरकारच्या जेव्हा जेव्हा आपत्ती आली मी त्यांच्या बांधावर गेलो होतो आणि मला सगळे जण सांगतात शेतकरी बांधव मला सांगत असतात समोर त्यांच्या भाषेत सांगतात की आदित्य घरी जाऊन सांगा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जी कर्जमुक्ती आम्हाला सांगितली होती ती आमच्या खात्यापर्यंत पोहोचली पण या मिंदे सरकारची या खोके सरकारचा एक रुपया आमच्याकडे पोहोचलेला नाहीये ते मला हे पण सांगतात फडणवीस साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती सांगितली होती होर्डिंगवर दिसली बॅनरवर दिसली पण एवढे दाखले घेऊन जायला सांगत होते कोण सांगत होता पणजोबांना घेऊन या कोण सांगत होता पंटूला घेऊन या कोण सांगत होता आजोबांना घेऊन या आम्हाला हे जमलं नाही उद्धव साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती आमच्या एका बोटावर दिली त्या उद्धव साहेबांच्या सोबत आम्ही आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत आहोत हे शेतकरी बांधव मला सांगतात की महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा जेव्हा आमच्यावर आपत्ती आली होती मग गारपीट असेल अवकाळी पाऊस असेल वादळ असेल सुखा दुष्काळ असेल ओला दुष्काळ असेल दुष्काळ ओला दुष्काळ असेल तेव्हा तेव्हा जी काही मदत जी काही मदत तुमचं सरकार करू शकलं सा कारण कोविडचं काळ चालू होतं अर्थचक्र बंद पडलं होतं जेवढीही मदत तुम्ही करू शकलात तेवढी आम्हाला मदत आली पण ह्या भाजपच्या काळात ह्या मिंदे सरकारच्या काळात एक रुपयाची मदत आम्हाला आली नाही हेच शेतकरी मला सांगतात की दिल्लीकडे ते बघतात मोर्चा चाललेला जानेवारीमध्ये डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये आणि तेव्हा पंजाबमधले शेतकरी असतील हरियाणातले असतील उत्तर मधले असतील हे सगळे शेतकरी बांधव आहेत तर आपलेच शेतकरी ना हे सगळे शेतकरी बांधव जेव्हा केंद्र सरकारकडे विचारायला चालले होते जाब विचारायला चालले होते की तुम्ही दोन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही तिथे उपोषण करत बसलो होतो जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला एम एस पी देऊ कार्यकायदे रद्द करू शेतमालाला भाव देऊ खताचं किंमत कमी करू हे सगळी जी वचनं होती ती तुम्ही कधी पूर्ण करणार तेव्हा ह्याच केंद्र सरकारने ह्याच भाजपाच्या सरकारने आमच्यावर लाठीचार्ज केला ड्रोन मधून आश्रू दूर सोडला फायरिंग केलं मग आम्ही अन्नदाता भव ही जे देश मानत कृषी प्रधान देशामध्ये दे। आमच्या शेतकऱ्यांना हे भाजप अर्बन नक्सल बोलतं अतिरेकी बोलत खलिस्तानी बोलत हा देश या भाजपाला मतदान करणार का तुम्ही या शेतकरी विरोधी भाजपाला मतदान कधी करू शकाल का ज्या भाजपाने शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला गोळीबार केला अश्रुदूर सोडला तर तुम्ही कधी मतदान करणार का जो भाजप या शेतकऱ्यांना आतंकवादी बोलतो ह्या भाजपला तुम्ही कधी मतदान करणार आहात का नाही करू शकत आपण तसंच आज दुसरा वर्ग जर पाहिला गेला तर तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्ग मी अनेक ठिकाणी विचारलेला आहे की बाबांनो आपला कृषीप्रधान देश आहे गावाकडे मी खास करून हे विचारत असतो तुम्हाला वाटत नाही का तुम्ही शेती करावी तुमच्या वडिलांसोबत असेल तुमच्या आजोबांसोबत असेल तुमच्या काकांसोबत मामांसोबत शेती करावीशी वाटत नाही वाटत नाही का तुम्हाला तर नाही आता ते जी आम्हाला काय की शेतीतून काय मिळणार आम्ही पाहतोय आमचं परिवार राबत असतं तिथे काही मिळत नाही काही येत नाही कसं जगायचं आम्ही जीवन परवडत नाही शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत आम्ही शिकलेलो आहोत थोडं बी ए झालेलो हो, आहोत बीकॉम कॉम आहोत पण आम्ही शहराकडे बघतो आणि शहराकडे बघितल्यानंतर या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये एकही नवा रोजगार आपल्या गावाकडे आला नाही ना शहराकडे आलेला आहे एमआयडीसी ओस पडत चाललेल्या आहेत जे एमआयडीसी भरलेल्या आहोत जे एमआयडीसी आपण भरत चाललेलो नवीन उद्योग आपण आणत होतो आपल्या राज्यामध्ये आपल्या अडीच वर्षाच्या काळात महाविकास आघाडीच्या काळात साडे सहा लाख कोटीची गुंतवणूक जी आपण आणत होतो ती गुंतवणूक सगळी आपण आणली होती आणि एका पेपरमध्ये टाइम्स ऑफ इंडियामध्ये मला वाटतं त्याची बातमी पण आली होती की त्या गुंतवणूक साधारणपणे त्र्याण्णव टक्के गुंतवणूक ही खरी ठरलेली आहे तिथे फॅक्टर चालू होत आहेत पण ह्या दोन अडीच वर्षामध्ये दुर्दैव आपल्या राज्याचं हे आहे की हे जे सरकार आहे हे मिंदे सरकार जे आहे खोके सरकार जे आहे गद्दारांचं सरकार जे आहे हे भाजप प्रणित खोके सरकार जे आहे हे गुजरातमधून चालवलं जातं आणि म्हणून प्रत्येक उद्योग उद्योगामागे उद्योग हा नेत आहेत गुजरातकडे हे होऊच शकत नाही असं की एखाद्या राज्याला एवढं वजन मिळतं की दुसऱ्या राज्याला वाटतं की आम्ही या देशाचे भाग आहोत की नाही पण गेल्या दहा वर्षांचं पाहिलं असेल आणि खास करून गेल्या दोन अडीच वर्षांचं पाहिलं असेल तर भाजपाला मतदान करून आपल्याला नक्की मिळाला काय हा प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीला पात धर्म भाषा सोडून हा प्रश्न पडलेला आहे कोणी तुमची जात पात धर्म काही असो तुम्ही कुठची भाषा बोलत असो तुमचं मूळ गाव देशात कुठचंही असो जर तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि जर तुम्ही भाजपला मतदान केलं असेल तुम्ही देखील विचार करत असाल अरे मी कशासाठी भाजपला मतदान केलं आज माझ्या महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत आज उद्योगधंदे बघितले तर गेल्या दोन अडीच वर्षात काय त्याच्या आधी देखील म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर जे आपल्या बीकेसी मध्ये यायला पाहिजे होतं त्याच भूखंडावर बुलेट ट्रेनला तो भूखंड फुकट दिला आहे आणि हे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे गिफ्ट सिटी गुजरातला हलून टाकलेलं आहे तसंच आज आपण पाहतोय चार की पाच उद्योग हे मी परत परत बोलत असतो कारण ह्या प्रत्येक तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की कुठचे गुजरातला पाठवलेले आहेत आपल्याला आठवत असेल मी वेदांता फॉक्सकॉन बद्दल खूप आरडाओरडा करत असतो त्याच्याबद्दल खूप बोलत असतो दुःख मला झालेलं आहे वेदना पोसलेल्या ह्याच गोष्टीच्या की जे वेदांता फॉक्सकॉन साधारणपणे पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आली असती एक लाख तरुण तरुणींना नुसतं महाराष्ट्रातून तर देशभरातून रोजगार आपण ह्या महाराष्ट्रात देऊ शकलो असतो जास्तीत जास्तीने ऐंशी टक्के रोजगार आपल्या भूमिपुत्रांना मिळाला असता हाच वेदांत फॉक्सकॉनचा उद्योग त्याच्यासोबत एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज येणार होत्या मे मध्ये मी डॅवोसला गेलो होतो तिथे सुभाष देसाई साहेब नितीन राऊत साहेब मी त्यांची चर्चा झाली आमची जून पर्यंत आपलं सरकार बदलेपर्यंत हा उद्योग वेदांता फॉक्सकॉनचा तळेगावमध्ये आपण आणणार होतो जागा ठरली सगळं ठरलं पण सरकार बदललं सरकार बदलल्यानंतर मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसलं एक अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसलं आणि ह्या सरकारनी वेदांता फॉक्सकॉनला पाठवलं कुठे हो पाठवलं कुठे गुजरात रोहा मध्ये आपण पार्क आणणार होतो केंद्र सरकारची स्कीम आहे तीन राज्यांना मिळणार होती आपण अप्लाय केलं होतं जर आपलं राज्य असतं तर आपल्याला शंभर टक्के आलं असतं ते महाविकास आघाडी सरकारने जे ऍप्लिकेशन दिलं होतं केंद्र सरकारला तसं जर पाहिलं गेलं तर बल ट्रक पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क जे आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आणणार होतो ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो हे दोन्ही गोष्टी महाराष्ट्रातून जाऊच शकले नसत्या कारण आपण बल्क ड्रग्समध्ये असू मेडिकल डिवाईसमध्ये असू महाराष्ट्र हा देशात नंबर एक वर आहे लॉजिकनी पहा आपल्या ऍप्लिकेशननी पहा सगळं जे काही जोडायचं असेल ते जोडलं तरी महाराष्ट्राला मिळू शकत नाही होऊच शकत नव्हतं पण हे दोन्ही मोठे उद्योग हे दोन्ही मोठे पार्क ज्याच्यात वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्रीज आले बल ड्रग्स आल्या असत्या औषध बनवणारे आले असत्या इंजेक्शन बनवणारे आले असत्या हे सगळं पाठवलं त्यांनी गुजरातला सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवलं त्यांनी गुजरातला ते अमरावती जवळ येणार होतं नागपूर जवळ मिहान इथे आपण एअरबस टाटा त्यांना आणत होतो ते देखील पाठवलं गुजरातला आणि आपली वर्ल्ड कप ची फायनल पण यांनी पाठवली गुजरातला जसं चाळीस गद्दार यांनी पाठवले होते गुजरातला तसं सगळं गुजरा गुजरा काही पाठवतात गुजरातला गुजरातला मिळण्याशी माझं काही वाद नाहीये गुजरातची माझा वैयक्तिक वाद नाहीच आहे मुळे जे काही गुजरातच्या हक्काचे आहे ते त्यांना मिळालंच पाहिजे आसामचं असेल केरळचं असेल तमिळनाडचं असेल जे काही त्यांच्या त्यांच्या हक्काचं आहे त्यांना मिळालंच पाहिजे मला राग एवढ्याच याच गोष्टीचा येतो की आपल्या हक्काचा घास आपल्या हातातून जेव्हा खेचतात आणि गुजरातच्या घशात टाकतात तिथे मला राग येतो तिथे मी नडणार म्हणजे नडणारच ही निवडणूक आपल्या स्वाभिमानाबद्दल आहे ही निवडणूक महाराष्ट्राबद्दल आहे निवडणूक महाराष्ट्राविरुद्ध भाजप आहे कारण आपल्या महाराष्ट्राला कमी दाखवण्याचं काम हे भाजप करत आहेत महाराष्ट्र संपवण्याचं हे काम करत आहेत मुंबई तोडण्याचा प्रयत्न करत आहेत शिवसेना तोडली कारण त्यांना मुंबई तोडायची त्यांना माहिती शिवसेना जोपर्यंत आहे तेव्हापर्यंत मुंबई काय महाराष्ट्र तोडू शकत नाहीत पण मुंबईचं महत्व कमी करा महाराष्ट्राचं महत्व कमी करा महाराष्ट्रातले उद्योग तिथे न्या म्हणजे महाराष्ट्राची जी आर्थिक शक्ती आहे ती कमी होईल आणि महाराष्ट्र ची आर्थिक आघाडी कमी झाल्यानंतर देशातलं महाराष्ट्राचं महत्व कमी होणार पण आज आपण पाहतोय एका बाजूला हे सगळं चालू असताना तरुणांना जॉब नसतं मिळत असताना जे मोदी साहेबांनी सांगितलं होतं जे भाजपाने सांगितलं होतं की आम्ही प्रत्येक वर्षी दोन कोटी नोकऱ्या तरुणांना देऊ या गेल्या दहा वर्षात तरी दोन कोटी नोकऱ्या किंवा दोन लाख नोकऱ्या कोणाला मिळाल्यात का विचारा प्रत्येकाला वाटतं त्याला मिळाले असेल त्याला मिळालं असेल मलाच मिळाले नाही कारण मी त्याच्यापेक्षा कमी आहे पण इथे सगळे जे कोणी आहेत सुशिक्षित तरुणांना आज नोकऱ्या मिळत नाही आणि आज ज्यांच्याकडे नोकऱ्या आहेत जे कामगार आहेत जे मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये आहेत ते कामगार कायदे देखील या भाजपाला बदलायचे आहेत फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट असेल कॉन्ट्रॅक्ट लेबर असेल हे वाढ वाढ त्यांना वाढवायचं आहे आणि परमनंट लेबर हे कमी करायचं आहे आज आपण पाहतो ना हे जसं आहे तसं नोकर भरती असेल पोलीस भरती असेल तलाठी भरती असेल आज मी पाहिलं आज काहीतरी आकडा आलेला आहे की सतरा हजार पोस्टसाठी सतरा लाख लोकांनी ऍप्लिकेशन दिले पोलिसांमध्ये एकाहत्तर कोटी या राज्य सरकारने गोळा केलेल्या आहेत ते एकाहत्तर कोटी सरकारच्या खात्यात गेलेल्या आहेत पण जे बिचारी तिथे जाऊन रनिंग करतात फिजिकल देतात पेपर लिहितात त्यांच्यातून किती लोकांना किती तरुण मुला मुलींना नोकऱ्या मिळणार आहेत हा मोठा प्रश्न आहेच बरं हे सगळं झाल्यानंतर तुम्ही पास झाल्यानंतर बदली पोस्टिंगसाठी एसपी डीएसपी कलेक्टर कलेक्टरसाठी पण आज एक गद्दार गँग जी आहे भाजपची गँग जी आहे ती बोली लावत आहे कि की किती खोके देता म्हणजे आम्ही तुम्ही त्या पदावर बसवतो हे असं राज्य चालू शकत नाही एका बाजूला आपण पाहतोय की तरुणांना जॉब नाही आहे ना सरकारी क्षेत्रात आहे ना प्रायव्हेट उद्योगात आहे पण दुसऱ्या बाजूला जर पाहिलं गेलं तर तिसरा वर्ग जो आहे जो महत्वाचा वर्ग आहे या देशातला महत्वाचा जो वर्ग आहे तो म्हणजे महिला आज महिलांना मी विचारत आहे ते मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत तुम्हाला या भाजपच्या राज्यात सुरक्षित वाटतंय का हुँ? आज अनेक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येत आहेत सुरुवात करायची तरी कुठून करायची आज ते पेपरमध्ये तुम्ही वाचलं असेल त्या माणसाचं नाव पण घ्यायला मला लाज वाटते का रेवण की काय त्याचं नाव आहे केवढे त्याचे व्हिडिओ आलेले आहेत प्रज्वल रेवण्णाचे केवढे व्हिडिओ आलेले दोन कि अडीच हजार व्हिडिओ आहेत रेप करताना सुसाट सुटला होता तो भाजपला हे माहिती होतं झालं होतं आणि तरी देखील भाजपचे सर्वोच्च नेते जे असतील मोठे मोठे मंत्री असतील त्या रेवण्णाच्या प्रचाराला गेले होते प्रचार संपला मतदान संपलं आणि त्या दिवशी त्या रेवण्णाला जर्मनीला पाठवायला तिथे पळून झालं त्यांनी मदत केली एका बाजूला आपण पाहतोय अरविंद केजरीवाल साहेबांसारखे मुख्यमंत्री हेमंत सोरेन साहेबांसारखे मुख्यमंत्री अनेक राजकीय नेते त्यांचं नुसतं दोष हा आहे त्यांचा क्राईम एवढाच आहे त्यांचा अपराध एवढाच आहे की ते सत्य बोलतात आणि भाजपाच्या विरोधात बोलतात त्यांना आत टाकलेलं आहे जेलमध्ये टाकलेलं आहे पण ह्या रेवण्य राक्षसाला अटक करण्याची किंवा परत आणण्याची हिंमत भाजपा दाखवत नाही अशा राज्यात आपण कसं सुरक्षित राहणार हेच गुंड मंत्रालयात जाऊन रील बनवत असतात हेच गुंड आता प्रचारात फिरणार आहेत हेच गुंड तुमच्या विरोधात वापरले जाणार आहात पण यांना न घाबरता आपल्याला टक्कर द्यायला लागेल कारण नाही राजकीय हेतूनही तर हे आपल्या डोक्यावर बसतील असेच जर आपण पाहिलं गेलं तर या मंत्रिमंडळात या खोके सरकारच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत एका मंत्र्यांनी सुप्रिया घाणेड्या शिवाय दिलेल्या आहेत अक्षरशः घाणेडे सेवा सोळा की सतरा वेळा टीव्हीवर दिल्या आहेत चॅनलवर दिलेल्या आहेत दिले मला वाटलं होतं की हे घटना मुख्यमंत्री थोडी तरी लाट ठेवतील आणि त्यांना हकालपट्टी त्या मंत्र्याची करतील पण त्यांना प्रमोशन दिलं दुसरे मंत्री असे ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाले होते त्यांच्यावर घाणेडे आरोप झाले होते आपल्याच काळात झाले होते उद्धव साहेबांनी पुढचा मारचा विचार न करता राजकीय विचार न करता एका मिनिटात त्यांची हकालपट्टी सांग केली होती गेटआउट सांगितलं होतं त्यांना पुन्हा या मिंदे सरकारमध्ये मंत्री बनवलेलं आहे हे असं सरकार तुम्हाला मान्य आहे हे असं सरकार महिलांना मान्य आहे अहो हेच काय भाजपची अजून एक गोष्ट जर सांगायची झाली कितीतरी गोष्टी म्हणजे आता त्या बंगालच्या गव्हर्नरची गोष्ट बाहेर येते त्यांनी तर सांगितलंय मला कोणी प्रश्न विचारायचा नाही पोलिसांनी राजभवन मध्ये यायचं नाही मी कोणाला उत्तर देणार नाही मी जे करतो ते करणार असं त्या तिकडच्या गव्हर्नरनी सांगितलेलं आहे दोन बायका समोर आल्यात की त्यांचं मोले स्टेशन झालं त्यांच्यावर बलात्कार झाले त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे अत्याचार झाले असं त्यांनी सांगितलं हात त्यांनी सांगितलं पण तरी विचारपूस करायची नाही चौकशी करायची नाही आणि ह्याच भाजपच्या सरकारमध्ये ह्याच भाजपच्या राजाश्रयात जर आपण पाहिलं तर गुजरातमध्ये एक बिल्किस बानोच्या बाईवर अत्याचार झाला होता बलात्कार झाला होता तो बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर मारून टाकलं होतं दगड दगडावर आपटलं होतं त्या कोर्टाने सजा सुनावली जन्मथेप झाली त्या बलात्कारांना बलात्कार जेलमध्ये होते आणि मागच्या वर्षी जेव्हा भाजपला निवडणुकीत त्यांची गरज पडली तेव्हा त्याच बलात्कारांना त्यांनी बाहेर काढलं जेलमधून कोर्टाचा अवमान करत त्यांनी बाहेर काढलं जेलमधून जेलमधून बाहेर येता आता त्यांची आरती ओवळली हो त्यांच्या गळ्यात हार टाकले आणि प्रचारात फिरवलं हे असं राज्य तुम्हाला मान्य आहे का हे रेवण्णाचं राज्य तुम्हाला मान्य आहे का हे भाजप सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित स्वतःला समजता का आपल्याला जी शिकवण दिलेली आहे आपलं जे हिंदुत्व आहे वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आपल्याला दिली आहे बिलकिसबानाची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जातपात धर्म कुठचाही असो त्या बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्याला फाशीच झाली पाहिजे हे आपलं हिंदुत्व आहे पण आज आपण पाहतोय या देशात राम राज्य आणायचं की रावण राज्य आणायचं राम राज्य म्हणजे संविधानाचं राज्य राम राज्य म्हणजे जनतेचं राज्य आणि रावण राज्य म्हणजे तानाशाहीचं राज्य ह्या हिटलरचं राज्य आपण पाहतोय आज आपण बघतोय फॅशिस्ट राज्य तानाशाहीचं राज्य आपल्या देशात येत चाललेलं आहे लोकशाही संपवायची लोकशाही मिटून टाकायची तुमचा आवाज बंद करायचा म्हणजे आमच्या विरुद्ध कोणी बोलायचं नाही हा प्रकार सुरू झालेला आहे आणि चौथा वर्ग जो ह्याच ह्याच तानाशाहीला बळी पडत आहे आपण काय काय करतो असं हे पडलं ठीक आहे लोकांमध्ये जाईल महत्वाची गोष्ट म्हणजे ही चौथा वर्ग जो निर्मला ताईनी सांगितलं की आम्ही यांची सेवा करू ते म्हणजे गरीब आज गरीब आपण सगळे झालो या देशामध्ये गेल्या सहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये जर पाहिलं तर जगणं कोणाला परवडत आहे जे आपण त्यावेळी युती म्हणून आंदोलन करायचो जे आंदोलन आपण रस्त्यावर येऊन करायचो लाठी खायती खायचो भारत बंद एक रुपया कधी युपीएने वाढवला की सांगायचे आम्ही आता भारत बंद करणार भाजप सांगायचे आणि आपण त्याच्यात भारत बंद मध्ये सहभागी व्हायचो आपले कार्यकर्ते जेलमध्ये जायचे हे भाजपला बाहेर फोटो काढायचे आणि पळून जायचे हे अशी जी परिस्थिती होती तुम्ही मला सांगा गॅस डिझेल पेट्रोल जीडीपी म्हणजे अर्थतज्ञांचं जीडीपी वेगळं आपलं जीडीपी म्हणजे गॅस डिझेल पेट्रोल दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती किती होती आता किती झाली आहे चारस पार नाही तर हजार पार आहे महागाई कमी झाली आहे महागाई कमी आहे नाही झाली डिझेलची किंमत किती होती दोन हजार चौदा ला आठवते तरी का आता किती झाले पेट्रोलची किंमत किती होती दोन हजार चौदा ला आता किती झाली आहे जरा पहा लक्षात घ्या कारण आज सगळीकडे मी पाहतोय व्हॉट्सअपवर प्रचार सुरू आहे भाजपाचा इकडे तिकडे सगळीकडे प्रचार चालू आहे चारसो पार चारसो पार मटन मास मच्छी अमुक तमूक तमुक धोका आपल्या सर्व चारी ह्या वर्गांना आहे गरीबांना आहे महिलांना आहे तरुणांना आहे शेतकऱ्यांना आहे भाजपानी कोणालाच सोडलेलं नाहीये भाजप हे प्रत्येक गावागावात आणि लुटण्याचा प्रयत्न करत आहे जमिनी लुटण्याचा प्रयत्न करत आहे जसं ह्या जिल्ह्यात देखील आपण पाहिलं असेल जे आपले विरोधी उभे राहिलेत समोरून त्यांचं काय वैशिष्ट्य आहे ठीक आहे ते बोलतात ते बोलतात त्याचा ट्रॅक बलतीकडेच गेलेला आहे मला त्याच्यावर बोलायचं नाही मी कधी वैयक्तिक टीका करत नाही त्या त्या लोकांना त्या परिवाराला गेले सोळा सतरा वर्ष पगार मिळतो आम्हाला शिवे देण्यासाठी तो मिळत जाऊ दे ना तर तरी कसं गॅस डिझेल पेट्रोल त्यांना तरी कसं परवडणार मी त्यांच्यात जे असे शिवे देतील जेवढ्या धमक्या देतील त्यांना किंमत पण देत नाही त्यांची लायकी पण नाही त्यांना किंमत देण्याची पण त्यांची गुंड गर्दी तुम्ही परत येऊन बसू देऊ नका गुंड नाहीच तर चिंदी चोर झालेले आहेत कोंबड्या पळवत असतात जमिनी पळवत असतात मुंबईत देखील असं कधी धिंगाणा घालायचे नंतर सरळ केलं सगळ्यांनी त्यांना पण कधी बायकांना जाऊन छाडायचं कधी काय करायचं जी काही त्यांची इमेज झालेली वन प्लस टू ची ती वन प्लस टू तुमच्या डोक्या बसू नका ते वन प्लस टू असं बनवलं तर एक पूर्ण व्यक्ती होऊ शकते उंचीनी पण त्या उंचीकडे आपण लक्ष द्यायचं नाहीये ते जेवढे खाली जातील तेवढं आपल्याला वर उडायचं आहे पाय जमिनीवर ठेवून कारण आपल्याला जनतेची सेवा करायची आहे इथे जे आपले उमेदवार आहेत विनायक राऊत साहेब आपल्याला माहिती आहे हायट्रिक तर शंभर टक्के मारणार आहेत पण गेले दहा वर्ष मी पाहत आहे मला आठवतं विनायक राऊत साहेब आपला दोन हजार तेराला एक दौरा झाला होता पहिला, पहिला। आपण पूर्ण वरपासून खालपर्यंत आपण फिरलो होतो आणि तेव्हा देखील आपण अनेक गावांमध्ये गेला होता गेल्या दहा वर्षात मला वाटत नाही एकही गाव असं राहिलं असेल जिथे तुम्ही एकदा तरी गेला नसाल हा परिसर खूप कठीण आहे हा मतदारसंघ फिरणं खूप कठीण आहे कारण इथे डोंगरी बाग आहे किनारपट्टी आहे वेगळे वेगळे सण वार असतात सण विचार असेल तर आम्ही विनायकराव साहेबांनाच फोन करतो की कधी बरोबर काय आहे कुठचा सण कधी आहे पण हे सगळं करत असताना कारण कोकणी माणूस बोलल्यानंतर आपलं कॅलेंडर समोर असतं पण मला आठवतं गेले पाच वर्षामध्ये असेल गेले अडीच वर्षामध्ये असेल आपल्या म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात असेल विनायक राऊत साहेब दिसले की मला कळलं म्हणजे वर्षा बंगल्यावर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम करायला यायचे किंवा मंत्रालयात असायचे किंवा मातोश्रीला असायचे जेव्हा जेव्हा विनायक राऊत साहेब दिसायचे मला कळायचं की चला कोकणाला फंड मिळत आहे ती नायक त्यांच्यात बरोबर आहे म्हणजे केंद्र सरकारकडून पैसे आणायचे असेल किंवा इथे राज्य सरकारकडून आणायचे असेल विकास कसा करायचा आणि सगळ्यांना सोबत कसं घेऊन करायचं जात पात धर्म न बघता लोकांची सेवा कशी करायची ती त्यांच्यात मी पाहिलेली आहे अनेकदा गाडीतून फिरत असताना कोकणामध्ये दौरे करत असताना मला तर सांगतात ह्या डोंगरापलीकडे ह्या उंचीवर एक गाव आहे तिथे चालून जायला लागतं तिथे आम्ही आता रस्ता करत आहोत इथे असं इथे हे मंदिर इथे मी फंड आणलेला आहे इथे मी फंड आणलेला आहे काही काही गावं तर अशी तिथे जाऊ पण शकत नाही तिथे ते, ते पोचलेले आहेत आणि आता तिथे वीज असेल रस्ता असेल ते आणण्याचं काम करत आहेत मला वाटतं मागच्याच काही वर्षांमध्ये आपण अशा अशा ठिकाणी नेला होता मला की जिथे पहिल्यांदा आपण जातोय म्हणून रस्ता बनवत होता आणि त्या रस्त्याचं भूमिपूजन आपल्या हस्ते होत होतं हे सगळ्या आठवणी आहेत पण मला प्रत्येक वेळी ते दिसायचे तेव्हा बागायतदार काजू आंबा हे सगळं दिसायचं आणि मी बोलायचो विनायकराज साहेब मला वाटतं आज तुम्ही फंड परत कोकणाकडे नेतात आणि ते नुसतं हसायचे मुश्किलपणे कारण त्यांना बरोबर माहिती होतं किती वेळ थांबायचं कसं काम करून घ्यायचं आणि मला ही खात्री पटलेली आहे आहे अनेक गोष्टी अडकलेल्या आहेत जसं आता आपण मुंबई गोवा महामार्ग फक्त आपल्या सिंधुदुर्गातलं पूर्ण झालेला आहे पण रायगडमधला भाजपचे जे ठेकेदार होते काही मंत्र्यांचे ठेकेदार असतील त्यांच्यामुळे हा रखडलेला रस्ता देखील पूर्ण करायचा आहे अनेक ठाम जी आपण प्रगती मिळालेली आहे वेग मिळालेला आहे तर थांबायचा नाहीये आणि आपल्याला हे ठरवायचं आज की जर खासदार पाहिजे तर गुंडगर्दी करणारा चिंदीचोर करणारी चिंदीचोरी करणारा नकोय जर खासदार आपल्याला पाहिजे तर जमिनी लुटणार आला जर आपण पाहिलं तसा खासदार नकोय आज तुम्ही विचार करा जे आपले विरोधी पक्षातून उभे राहत आहेत जे भाजपातून उभे राहत आहेत ते जे काही भाषा बोलत आलेल्या आहेत गेले पंधरा सोळा वर्ष जे काही भाषा आत्ता गेले दोन अडीच वर्षात आणि दोन अडीच महिन्यात पाहिलेलं आपण ज्या शिव्या देत आहेत जसं वागत आहेत जसं गुंडगर्दी करतात मी तुम्हाला विचारत आहे आज जी इथे संपूर्ण वयस्कर पिढी जी बसली आहे तुम्हाला वाटतं का तुमच्या मुला मुलींनी त्यांच्या समोर असं मोठं व्हावं त्यांचे संस्कार की उद्धव साहेबांचे संस्कार हे तुम्ही ठरवायचे आज जर आपण पाहिलं तर सुसंस्कृत उद्धव साहेबांनी जे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दिली होती आज पुन्हा एकदा अंधकार दिसायला लागलेला आहे आणि जर ही भाजपाची लोक हे चिंदी चोर हे असे सगळे लोक जर डोक्यावर बसले तर पुन्हा एकदा महाराष्ट्राची लूट सुरू होईल ती आपल्याला रोखायची आहे आणि म्हणून मी आपल्याला विचारत आहे येत्या सात तारखेला तुम्ही मतदान कोणाला करणार तुम्ही हॅट्रिक विनायकराव साहेबांची करणार की नाही करणार हॅट्रिक करून द्यायचे नाही ना मग सात तारखेला तुम्ही मतदान कुठच्या चिन्हावर करणार आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं सात तारखेला बटन कुठचं दाबायचं ईव्हीएम वर बटन कुठचं दाबायचं मशाल ठरलं ना कारण हीच मशाल दिल्लीला जाणार आहे आणि विनायक राऊत साहेबच घेऊन जाणार आहेत आणि त्यासोबत महाविकास आघाडीचे आपले अठ्ठेचाळीस चे अठ्ठेचाळीस उमेदवार जिंकून जाणार आहेत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मात्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी